खेड आळंदी विधानसभा निवडणुकीच्या पराभवानंतर दिलीप मोहिते पाटलांनी अजित पवारांसह दिलीप वळसे पाटील, शिवाजी आढळराव पाटील यांच्यावर निशाणा साधलाय. मागच्या दारानं जाणं, भीक मागणं, हात पसरणं हा माझा स्वभाव नाही. काय द्यायचं ते द्या, पण सन्मानानं द्या, नाहीतरी मी घरी बसतो, अशा शब्दात मोहिते पाटलांनी अजित पवारांना थेट सुनावत आता तीन पक्षांचं जरी सरकार आलं असलं तरी एकमेकाला मदत करतील की नाही अशी शंकासुद्धा उपस्थित केली आहे. विधानसभेच्या निवडणुकीत मदतीची गरज असताना वळसे पाटील आणि आढळराव पाटील यांनी पाठ फिरवल्याची खंतही दिलीप मोहिते पाटलांनी व्यक्त केली आहे. दिलीप मोहिते पाटील राजगुरुनगर येथे मतदार आभार मेळाव्यात बोलत होते. पाहुयात नेमकं दिलीप मोहिते पाटील काय म्हणालेत.
वास्तविक पाहता ह्या सगळ्या पश्चिम भागाचा विचार करता या ठिकाणी एखाद्या आमदाराला काही ना काही पद देऊन त्याला सतत कार्यरत ठेवलं पाहिजे आणि त्याला ताकद दिली पाहिजे. दुर्दैवानं गारटकर साहेब ही ताकद माझ्या वाट्याला त्या दोन पिरियडमध्ये आली नाही. अपयश आलं चौदाला, मी पक्षाचं काम केलं, जिल्हा परिषदा निवडणूक असतील सगळ्याला सामोरे गेलो. एकोणीसला परत मी आमदार झालो, राज्यामध्ये सत्ता आली, तेव्हा सुद्धा पक्षाला आमचा विसर पडला. ज्या लोकांनी अजितदादाला मनापासून विरोध केला त्यापैकी एक नाव म्हणजे वळसे पाटील साहेब. त्यावेळेला दोन हजार नऊ साली दादा अर्थमंत्री झाले आणि वळसे पाटील हे अध्यक्ष झाले. त्यावेळीचा प्रसंग तुम्हाला सांगतो, दादांचा पहिला अर्थसंकल्प होता, हे वरती अध्यक्ष होतो, यांना अध्यक्षपदामुळं इतकी नाराजी यांच्यामध्ये होती की सभागृहामध्ये समोरचे लोक गोंधळ घालत होते. तेव्हा वळसे पाटलांनी सांगितलं, आता गोंधळ घालू नका, अर्थसंकल्प मांडण्याच्या वेळा गोंधळ घाला, पुराव्यानिशी आजही माझ्याकडे ती आहे. आणि दादांना अर्थसंकल्प मांडू दिला नाही, समोरच्यांनी गोंधळ घातला. त्या वळसे पाटलांच्या करता पवारसाहेबांनी तर जे जे करायचं ते सगळं केलं, पण ज्यावेळेला सत्तांतर झालं मध्ये त्यावेळेला सुद्धा अजितदादांनी दिलं, याचं दुःख शल्य आमच्या मनामध्ये आज आहे. आजही आपल्या सगळ्यांना माहिती आहे की ते विलाजाने आले का नाही विलाज आले, राष्ट्रवादीमध्ये आले, पण वळसे पाटलाला निवडणुकीमध्ये सुकर व्हावं याकरता ज्यांना या तालुक्यानं या भागानं नाकारलं त्या आढळराव दादांना तुम्ही पक्षामध्ये घेतलं. आमचं तर हार्डवेअर आहे, अजूनही त्यांनी काही केसेस आमच्या मागे घेतले नाही. तुम्ही आमच्या घरी आलात, मी कार्यकर्त्यांना बोलवलं, ज्यांची मानसिकता नव्हती त्यांची मानसिकता तयार केली, त्या आढळराव दादांना आम्ही या तालुक्यामधनं जीवाचं रान केलं.
त्यांचा उपयोग मला झाला का? एकदा तरी ते माझ्या तालुक्यात आले का? वळसे पाटलांच्या करता गावागावामध्ये फिरले, त्यांनी उपकाराची जाणीव ठेवली का? परवा मी ज्यावेळेला अपयश आल्यानंतर दादांना भेटायला गेलो, तुम्ही आढळरावांना शेजारी घेऊन बसलात, याचा अर्थ तुम्हाला आढळरावांची गरज आहे, दिलीप मोहितेची नाही का? याचे उत्तर आम्हाला या निमित्तानं मिळालं पाहिजे. सत्ता नसेल तर काही चालत नाही, तो नेता लहान का मोठा अजिबात नाही. सत्तेपुढे शहाणपण नसतं. त्यामुळे समोर आमदार निवडून आला, पदाशिवाय त्याच्या वाट्याला काही नाही. मी हे सगळं अनुभवलंय, हे सगळं अनुभवलेलं आहे. ह्याच पाच वर्षात, पाच वर्षात करोना अनुभवला, पाच वर्षात सत्ता गेलेली अनुभवली, आणि त्यानंतर सत्तेत आल्यानंतर सुद्धा आमचा प्रपंच असा चालला की बीजेपीच्या आमदाराचं काम फक्त बीजेपीच्या लोकांनी करायचं, शिंदे सेनेच्या आमदाराचं काम फक्त शिंदेंनी करायचं, आणि राष्ट्रवादीच्या आमदाराचं काम ह्या बाकीच्या लोकांनी एकही काम माझं केलेलं नाही. जी काही कामं केली अजित पवारांनी केली आणि त्याच्यातनं एवढे पैसे आणले. त्यामुळे हे तीन पक्षाचं जरी सरकार असलं, दिसताना एकत्र पूर्वी होतं आणि आजही राहील, एकमेकाला मदत करतील का नाही ही माझ्या मनामध्ये शंका आहे. तुमची किंमत तुमच्या गावापासून सुरुवात होत आहे आणि मग तालुक्यात आणि मग जिल्ह्यामध्ये आहे. तुम्ही जो हलगर्जीपणा केला, तुम्ही जे त्याच्यामध्ये कुचराई केली, याची किंमत तुम्हाला नाही, तुम्हालाच फक्त मोजावी लागणार आहे. दिलीप मोहितेच्या अध्याय जीवनामध्ये दिलीप मोहिते सरपंच झाला, दिलीप मोहिते जिल्हा परिषद सदस्य झाला, तीन वेळा आमदार झाला. आता राजकारणात काय आणखी काही मिळावं असं म्हणणाऱ्यापैकी मी नाही. आणि मी गारटकर साहेब याच्याकरता हा मेळावा बिलकुल बोलावला नाही की मला पक्षानं विधान परिषद द्यावी, आणखीन कुठं बसवावं, याच्याकरता मेळावा बोलवला आहे. कार्यकर्त्याच्या भावना कार्यकर्त्यांनी बोलून दाखवल्या की हे द्यावं. आणि तालुका हा अडीच ब्लॉकचा तालुका आहे, आठ ते नऊ लाख लोक या ठिकाणी राहतात. कदाचित पुढच्या एकोणतीसला दोन आमदार या तालुक्यामध्ये होतील. आणि मागच्या दाराने जाणं,भीक मागणं किंवा कुणाच्या पुढे हात पसरवणं हा दिलीप मोहितेचा स्वभाव पूर्वी नव्हता, आजही नाही उद्याही नाही राहणार. सन्मानाने वागणूक दिली तर मी पक्षाचा आहे, आणि पक्षानं सन्मानाने वागणूक दिली नाही मी घरी शांत बसेल, पण हात पसरायला अजिबात जाणार नाही. हेही मी आपल्या साक्षीला सांगून ठेवतो, कारण शेवटी प्रत्येकाला स्वतःचा स्वाभिमान आहे. आम्ही पक्षाकरता त्याग केला, आम्ही नेत्यांच्या करता त्याग केला आहे, अनेकांना अंगावर घेण्याचं काम दिलीप मोहितेने केलेलं आहे. आणि त्याची जर पक्ष नेतृत्वाला किंमत राहणार नसेल तर नेता थांबला तर कार्यकर्ता थांबतो, कार्यकर्ता थांबला की पक्ष संपतो. पक्ष वाढवायचा आहे, कार्यकर्ता जिवंत ठेवायचा आहे, नेत्याला जिवंत ठेवायचं आहे, हे काम नेत्यांनी करावं एवढीच आमची या निमित्तानं विनंती राहणार आहे.